नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, नोकरी पाहिजे तर excel आलंच पाहिजे या टॅगलाईनखाली आपण सुरुवात केलेली आहे excel शिकायला. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत Excelमधले काही ग्राफ्स, ग्राफ्सचे काही टाईप आणि हा व्हिडिओ पाहिल्यानंतर प्रत्येकाला ग्राफ्स नक्की काढता येईल. वेळ न दवडता लगेच पाहूया कशा पद्धतीनं आपल्याला ग्राफ काढायचा आहे. पण त्या अगोदर आपला चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर आठवण करून देतो, आपला चॅनल सबस्क्राईब करा जेणेकरून नवनवीन व्हिडिओज तुमच्यापर्यंत पोहोचतील. चला तर मग बघूया Excelमध्ये ग्राफ्स या विषयावर आज आपल्याला काहीतरी बोलायचं आहे. तर आपल्या स्क्रीनवरती दिसत आहे विद्यार्थी मित्रांनो, आज आपण जे पाहतोय ते म्हणजे ग्राफ्स. तर Excelमध्ये ग्राफ्सला खूप महत्त्व आहे आणि ग्राफ्स आपल्याला फार असे काहीतरी वेगळं काहीतरी सॉफ्टवेअर यूज करावं लागतं वगैरे असं काही नाही आहे. आपला वेळ वाया जाऊ नये म्हणून ऑलरेडी मी काही डाटा आपल्याजवळ ठेवलेला आहे, जेणेकरून आपल्याला लगेच काही मुद्द्यांना जे मुद्दे सांगायचे आहेत ते आपल्या वेळेत सांगून होतील. तर फॉर एक्झाम्पल मागच्या व्हिडिओमध्ये पण आपण काही अरिथमॅटिक जे आपले फॉर्म्युलेज होते ते पाहिले होते. तर तो चार्ट आहे की नेम ऑफ स्टुडंट आहे आणि त्याचे 5 सब्जेक्ट आहेत. मॅथमॅटिक्स आहे, इंग्लिश आहे, सायन्स आहे, हिस्ट्री आणि मराठी. तर अजयला फॉर एक्झाम्पल एखाद्या विषयामध्ये 50 मार्क पडले, सूरजला 40 पडले, इकडं 30 पडले, त्यानंतर केतकीला 20 पडले, नव्याला 14 पडले, अभिला 33 मार्क पडले. तर याचा आपल्याला ग्राफ काढायचा आहे की अजयला पर्टिक्युलर कोणत्या सब्जेक्टमध्ये हायेस्ट, कोणत्या सब्जेक्टमध्ये कमी, हे आपल्याला पूर्णपणे काढायचं आहे. तर आता आपण काय करणार आहे हे बघा. तर आता हे फॉर एक्झाम्पल काय करायचं, हा पूर्णपणे कॉलम फक्त सिलेक्ट करायचा आहे आपल्याला आणि तो कॉलम सिलेक्ट केल्यानंतर पुढचा जो पार्ट आहे तो इन्सर्टमध्ये जायचा आहे आणि इन्सर्टमध्ये गेल्यानंतर आपल्याला काही ग्राफ्स दिसत आहेत. इथं आपल्याला काही कॉलम ग्राफ्स आहेत, त्यानंतर 3D column आहेत, सिलेंडर आहेत, कोन आहे. तर आपल्या ज्या शेपमध्ये आपल्याला हा ग्राफ निघणार आहे, तर एक साधा 2D कॉलममधला आपण एखादा ग्राफ आपण काढून बघू. तर आपल्याला काय करायचं आहे, पुन्हा एकदा सांगतो, हा पूर्णपणे जो डाटा आहे ज्याचा ग्राफ काढायचा आहे त्याला पूर्णपणे सिलेक्ट करून घ्या आणि कॉलममध्ये गेल्यानंतर 2D कॉलमवरती क्लिक करा. हे बघा, एका मिनिटामध्ये तुम्हाला हा जो डाटा पूर्णपणे जो ग्राफ आहे डेटा तो पूर्ण आपल्या समोर आलेला आहे. आता हा डेटा समोर आल्यानंतर आपल्याला याच्यावरून बऱ्यापैकी बघा लगेच क्लिअर होतं की आता अजयच्या संदर्भामध्ये आता आपण विचार करू. इथं हे बघा, आता हा जर आपल्याला झूम करायचा असेल तर अशा पद्धतीनं आपण झूम करून घेऊ शकतो. आता इथं बघा, ब्ल्यू कलर काय आहे, मॅथमॅटिक्सला आहे, रेड कलर इंग्लिशला आहे. तर आपल्याला इथं बऱ्यापैकी दिसतं बघा, अजयचा ब्ल्यू कलर आणि ग्रीन कलर हे काय आहेत, मॅथमॅटिक्स आणि सायन्सला 50 मार्क्स आहेत. तर हे बघा, इथं तुम्हाला हे लिहायची गरज नाही आहे, ग्राफ्समध्ये लगेच समजून जाईल. आणि जर तुम्हाला व्हॅल्यू पाहिजे असतील तर ग्राफवरती फक्त माऊसचं राईट बटन क्लिक करायचं. इथं या ग्राफला तुम्ही सिलेक्ट करू शकता आणि राईट बटन क्लिक करू शकता. आणि राईट बटन क्लिक करून जो तुम्हाला डाटा पाहिजे तो डेटा पण तुम्ही ॲड करू शकता याच्यामध्ये. ओके, आता या चार्टमध्ये तुम्हाला असं वाटलं की हा मला ग्राफ असा नको आहे, मला हा ग्राफ काय पाहिजे, एक 2D टाईपमध्ये मला नको आहे, मला 3D पाहिजे. काय करा, हे पुन्हा डिलीट करा आणि हा ऑलरेडी सिलेक्ट केलेला डाटा आहे, इन्सर्टमध्ये जावा आणि इथं जाऊन तुम्ही 3D पण काढू शकता. हे बघा, हा काय झाला तुमचा 3D data झाला. आणि ॲड राईट क्लिक केल्यानंतर ॲड डाटा लेबल्स ज्यावेळी तुम्ही सिलेक्ट कराल त्यावेळी वरती या व्हॅल्यू पण येतील, म्हणजे हे तुम्हाला समजायला पण फार सोपं जाईल इथं. ओके, बार आता यानंतर एखाद्याला वाटलं की मगाशी म्हटलं की मला हा 2D पण नको आहे, मी काय करणार आहे, इन्सर्टमध्ये जाणार आहे, कॉलममध्ये जाऊन मला सिलेंडर किंवा कोन, मला कोन हवा आहे, तुम्ही कोन करू शकता. तुम्हाला सिलेंडर हवा असेल आहे असा डाटा तुम्ही इन्सर्टमध्ये जाऊन तुम्ही काय करू शकता, सिलेंडर पण घेऊ शकता. म्हणजे तुम्हाला याच्यामध्ये भरपूर काही सुविधा आहेत. आता प्रॉब्लेम असा आहे की या डाटाला काही नाव नाही आहे किंवा काही नाही आहे किंवा या चार्टला काही नाव नाही आहे, अशावेळी तुम्ही काय कराल, तर आता हे बघा इथं भरपूर वेगवेगळे प्रकारचे टाईप्स आहेत. तुम्ही या ठिकाणी गेल्यानंतर इथं खाली तुम्हाला भरपूर काही टाईप्स आहेत. आता फॉर एक्झाम्पल मला याला काहीतरी नाव द्यायचं आहे, इथं काय करायचं आहे तर इथं चार्ट डिटेलमध्ये जाऊन तुम्ही स्वतः नाव टाकू शकता, सब्जेक्ट डिटेल्स किंवा स्टुडंट परफॉर्मन्स, स्टुडंट्स परफॉर्मन्स. हे बघा, हे तुम्ही करू शकता. इथं तुम्हाला कलर चेंज करायचा आहे, काय चेंज करायचं आहे हे पण तुम्हाला सेम जी प्रोसिजर आहे, होममध्ये जाऊन तुम्हाला मग इथून हे बोल्ड काढून टाका किंवा कलर चेंज करा किंवा याला वेगळा कलर द्या, हे तुम्हाला स्टुडंट परफॉर्मन्स वगैरे या गोष्टी करता येतील. पण मला हे पण नको आहे, समजा वेगळा फॉर्मॅट पाहिजे तर मी काय करणार आहे बघा, इन्सर्टमध्ये जाणार आहे. हा मी ग्राफ ऑलरेडी आता काढलेला आहे. ओके, आता हा जो ग्राफ काढला आहे तो हा कुठला होता, हा सिलेंडर टाईपचा ग्राफ होता. ओके, आता मी काय केलं, ह्याच्यावरती क्लिक केलं आणि समजा हा खाली काहीतरी मला एखादा व्हेन्यू पाहिजे, ते लेफ्ट साईडला जे होते आत्ताचे ते मला खाली पाहिजेत, तर मी फक्त चार्ट टाईप बदलणार आहे. चार्ट टाईप बदलले की माझा ग्राफ पण काय होईल, पूर्णपणे बदलून जाईल. ह्याच्या व्यतिरिक्त मला समजा वेगळ्या ह्याच्यामध्ये कलर वेगळे पाहिजेत तर तुमच्याकडे भरपूर काही कलर्स वगैरे आहेत, काही होऊ शकतं. आता दुसरं जे आहे ते आता तुम्हाला काय करायचं आहे, फॉर एक्झाम्पल आपण फक्त हे ग्राफिकली व्हर्टिकल लाईन्समध्येच फक्त हे घेतोय. दुसरं एक एक्झाम्पल घेऊ आपण. आपल्या एक्झाम्पलमध्ये काय आहे, थोडंसं फॉन्ट मी मोठा करतो म्हणजे तुम्हाला समजून जाईल. तर एक काही सिटीज आहेत आणि त्याच्यामध्ये काही पॉप्युलेशन आहे, तर त्या पॉप्युलेशनचा ग्राफ तुम्हाला काढायचा आहे. तुम्ही काय करणार आहे बघा, हे आहे असं सिलेक्ट करणार आहे, इन्सर्ट करणार आहे आणि मग तुम्हाला लाईन ग्राफ हा सुद्धा एक पर्याय आहे. आपण सगळे काढून बघू. हा तुमचा काय झाला पॉप्युलेशन ग्राफ इन लॅक. हे आकडे सगळे अप्रॉक्सिमेट आहेत मित्रांनो. हे बघा, हा तुमचा काय झाला इथला, हा पहिला ग्राफ काय झाला तुमचा, तर जो कॉलम ग्राफ आहे. आता समजा तुम्हाला सेम ग्राफ लाईन ग्राफ पाहिजे असेल तर तुम्ही काय कराल, लाईनमध्ये जाल आणि मग तुम्ही इथे एखादा लाईन ग्राफ तुम्ही सिलेक्ट कराल. राईट क्लिक करून तुम्ही तुमचे डाटा वगैरे जे आहे ते पण तुम्ही त्याला देऊ शकता. ओके बा, आता इथं आपल्याला काय करायचं आहे सांगतो. कलर वेगळे पाहिजे, तुम्ही कलर वेगळे घ्या. म्हणजे पुणे, मुंबई, नागपूर, सांगली ह्याचं एक ॲप्रॉक्सिमेट तुम्हाला ग्राफ मिळून जाईल की कोणाचं पॉप्युलेशन जास्त आहे. पॉप्युलेशन ॲप्रॉक्सिमेट फक्त एक डाटा घ्यायचा म्हणून मी घेतलेला आहे. आता हा लाईन ग्राफ आहे फॉर एक्झाम्पल. ओके, हा एक बाजूला ठेवला. तसाच लाईनमध्ये दुसरा एखादा ग्राफ आहे. आता आपण हे पूर्णपणे डाटा सिलेक्ट करू, लाईनमध्ये जाऊ आणि पॉईंट वाईज आपण करू. तर इथं बघा या ग्राफमध्ये आणि या ग्राफमध्ये थोडासा फरक आहे. इथं काय फरक आहे, इथं बघा, तर इथं जो डाटा दिलेला आहे तुम्हाला, सॉरी, तर इथं सुद्धा तुम्हाला काय होतंय, लाईन ग्राफ मिळतोय. मात्र याला हेडर वगैरे अशा पद्धतीने हे तुम्हाला काय होतं, वेगवेगळ्या फॉर्मॅट्समध्ये तुम्हाला हा ग्राफ मिळून जाईल. ओके, आता हा जर पॉप्युलेशन आहे तर याच्याकरता अजून एक ऑप्शन, चांगला ऑप्शन आहे अशा काही डेटाकरता, की जो म्हणजे पाय चार्ट आपण त्याला म्हणतो. पाय चार्ट काय आहे तर हे बघा, मी याच्यावरती क्लिक केलं तसं मला काय मिळालं, इथं मला एक पाय चार्ट मिळाला ज्याच्यामध्ये पूर्णपणे मला काय मिळाला, हा डेटा मिळून गेला. ओके बा, आता डेटा लेबल मी ॲड केल्यानंतर मला या ग्राफवरून समजून जातं की पॉप्युलेशन जर बघितलं तर ब्ल्यू कलरचा पुण्याचा आहे, मग या ग्राफवरून समजतं मला की रेड कलर जो आहे तो मुंबईचा आहे, त्याचे पॉप्युलेशन 50 आहे. ओके, तर अशा पद्धतीचे काही ग्राफ्स आहेत, ते ग्राफ्स तुम्हाला इथं काढता येत आहेत. त्यानंतर काही स्कॅटर्स आहे, ऑदर चार्ट्स आहे. आता आपण हा स्कॅटरचा चार्ट घेऊ आपण समजा फॉर एक्झाम्पल. तर हे बघा, हे तुम्हाला फक्त डॉट्स येतात इथं. हे जे तुमचे चार्ट्स आहे त्याच्यावरून तुम्हाला काय होईल, डॉट्स येतील. हे तुमचा काय झाला, स्कॅटर्डचा तुमचा चार्ट झाला. तुम्हाला कलर चेंज करायचा आहे, तुम्ही इथून कलर चेंज करू शकता. ओके बा, आता इथं गेल्यानंतर आता इथं काय होतं बघा, ह्याच्यावरती गेलं, मी काय केलं, कॉलम टू स्विच केलं, म्हणजेच काय केलं, ग्राफ फक्त उलट्या पद्धतीने. मी इथं बघा खाली तुमच्या बॉटमला काय आहे, सिटीजची नेम आहेत आणि एक्स ॲक्सिसवरती काय आहे, पॉप्युलेशन इन 1 लॅक आहे. पण तुम्हाला डाटा पूर्णपणे चेंज करायचा आहे. मी स्विच रो अँड कॉलम करेन. मी इथं काय करेन, स्विच रो अँड कॉलम. म्हणजे याचा अर्थ काय होईल, रोच्या ठिकाणी कॉलम जाईल आणि कॉलमच्या ठिकाणी काय होईल, रो जाईल. तर हा एक प्रकारचे असे एक काही ग्राफ्स आहेत ज्याच्यामध्ये लाईन ग्राफ आहे, पाय ग्राफ आहे, पाय चार्ट सांगितला मी, बार चार्ट आहे, त्यानंतर एरिया. आता एरियानुसार जर आपण काढायचं म्हटलं तर हा समजा सिलेक्ट केला आणि मी एरियामध्ये गेलो आहे आणि एरियामध्ये जाऊन मी एखादा साधा 3D area एखादा काढला तर हे बघा इथं तुम्हाला काही 3D charts मिळून जातो इथं. आता हा रेड कलरमध्ये समजा फॉलो मी केला तर पुण्याचा जो काही 3D graphs आहे पुणे मुंबई, तर आता आपल्या याच्यावरून समजून येतं की आपल्याला ग्राफ्समध्ये कोणत्या सिटीची जास्त पॉप्युलेशन आहे. तर असे ग्राफ्स वगैरे हे एक्सेलमध्ये, आता हे मी छोट्या प्रमाणामध्ये काही तुम्हाला ग्राफ्स वगैरे दाखवलेले आहेत, पण हे मोठ्या प्रमाणामध्ये पण हीच मेथड वापरायची आहे आपल्याला. तुम्हाला समजावं म्हणून मी छोट्या प्रमाणामध्ये एखादा ग्राफ काढून दाखवलेला आहे. तुम्ही तुमच्या पद्धतीनं असे ग्राफ्स काढा, त्यातूनही काही अडचण आली तर मला नक्की कॉमेंट करा, जेणेकरून मला उद्देश एक आहे की आपली मराठी मुलं एखाद्या ठिकाणी किंवा एखादं कंटेंट यूट्यूबवरती बघत असताना फार कॉम्प्लेक्स पद्धतीनं न जाता अगदी सिम्प्लिफाय पद्धतीनं जावा. पहिल्यांदा 4 क्वांटिटी घ्या, पुन्हा 10 क्वांटिटी घ्या, ओके. आणि त्यातून बाकीचे काही ग्राफ्स वगैरे ह्या चॅनलवरती आपण घेणारच आहे, त्यामुळे ह्या चॅनलला तुम्ही पहिल्यांदा सबस्क्राईब करा, जेणेकरून पुढचे व्हिडिओ सगळे तुमच्यापर्यंत पोहोचतील. आजच्या व्हिडिओमध्ये आपण ग्राफ संदर्भामध्ये इथंच थांबायचं आहे. सगळे ट्युटोरियल आजच कंप्लीट करा, जेणेकरून उद्या आपल्याला पुढच्या पार्टला नवीन पाहता येईल आणि हा पार्ट समजला तर पुढचा पार्ट समजेल. आजच्या व्हिडिओमध्ये आता आपण इथंच थांबतोय, पाहत राहा.